आता संभाजीनगरमधनं एक चर्चेतली राजकीय घडामोड. संभाजीनगरमध्ये देवेंद्र फडणवीस, अनिल देशमुख आणि udaysamant हे एकाच हॉटेलमध्ये मुक्कामी होते. रात्री तिघांमध्ये भेट झाल्याची चर्चा रंगली आहे. अनिल देशमुखांकडनं मात्र या भेटीवरती नकार देण्यात आलेला आहे. हॉटेलमधनं बाहेर पडताना सामंत आणि देशमुख हे समोरासमोर आले. फडणवीसांना मी कधीच भेटू शकत नाही असं देशमुखांनी यावरती म्हटलंय.
नाही नाही. आमचे उद्धवजी ठाकरे शिवसेनेचे भेटले, काँग्रेसचे भेटले, राष्ट्रवादीचे भेटले. अरे आमची लढाई चालू आहे त्यांच्याशी जोरात आणि महाराष्ट्रामध्ये चमत्कार घडणार, पाहून घ्या. नाही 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 नाही.
मला तसे अनेक लोक भेटले, त्यांची मी नावं नाही, मला अनेक लोक भेटले. आता सगळ्या गोष्टी ह्या राजकीय सांगायच्या नसतात, परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन देखील संबंध असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं, आता मला माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब देखील भेटले, मी स्वतः उठून उभा राहिलो. ते जरी काँग्रेसचे असले, तत्वाशी त्यांचा आमचा वाद असला तरी त्यांच्या हाताखाली दोन वर्ष राज्यमंत्री म्हणून मी काम केलेलं आहे. राजकारणामध्ये संस्कृती असली पाहिजे. मी स्वतः उठून उभं राहिलो. त्यांचा मोठेपणा आहे, त्यांनी मला सांगितलं की उभा राहू नको, पण राजकारणाच्या पलीकडचे देखील संबंध असतात. मग आता मी पृथ्वीराज चव्हाण साहेबांना भेटलो म्हणजे मी काय काँग्रेसमध्ये गेलो की ते माझ्याकडे आले, असं होत नाही.